Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए अक्षरावरून सुरू होणारी मुलींची अतिशय युनिक आणि मॉडर्न अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. यामध्ये सर्वात पहिलं नाव आहे अद्विता. अद्विताचा अर्थ होतो प्रेरणादायी. अविरा याचा अर्थ होतो तेजस्वी. अरिता याचा अर्थ होतो स्तुती. अन्वी याचा अर्थ होतो लक्ष्मी. आध्या याचा अर्थ होतो दुर्गा. अभ्या याचा अर्थ होतो निर्भय. अमायरा याचा अर्थ होतो राजकुमारी. अन्वयी म्हणजेच निर्भय. अंशीचा अर्थ होतो देवाकडून मिळालेली भेट. अनिष्का याचा अर्थ होतो सगळ्यांशी मैत्री असलेली. अनिशा म्हणजेच निरंतर. अमोलिका याचा अर्थ होतो मौल्यवान. अर्चिता याचा अर्थ होतो पूजा किंवा उपासना. अर्निका याचा अर्थ होतो पाणी. आरवा याचा अर्थ होतो गती. अस्तिका याचा अर्थ होतो देवावर विश्वास असणारी. अनिका याचा अर्थ होतो दुर्गा. आकृती याचा अर्थ होतो आकार. आरवी याचा अर्थ होतो शांतता. अदिता म्हणजेच पार्वती. अंशिका म्हणजेच अंश. अलियना म्हणजेच सुंदर. अनुप्रियाचा अर्थ होतो प्रिय. अर्जिता याचा अर्थ होतो प्राप्ती. आकाशी याचा अर्थ होतो आकाश. अनिझा याचा अर्थ होतो आकर्षक. अतिशा याचा अर्थ होतो शांतता. अविका याचा अर्थ होतो सूर्यकिरण. आर्ना याचा अर्थ होतो लक्ष्मी. आर्याना याचा अर्थ होतो प्रेमळ. अविधी याचा अर्थ होतो चमकदार. अर्विका. अचिता म्हणजेच पूजा. अदिया म्हणजेच दुर्गा. अनायशा म्हणजेच खास. आख्या याचा अर्थ होतो कीर्तिवान. आश्रिया याचा अर्थ होतो देवाघरून आलेली. आजच्या या व्हिडिओमधले सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या पुढील व्हिडिओमध्ये कोणती नावे तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.